Parbhani जिल्ह्यातील गंगाखेड येथे चौधरी पेट्रोलियमवर काही गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी पेट्रोल भरून पैसे न देता हुज्जत घालत पंपावरील कर्मचारी व मॅनेजर यांना जीवघेणी मारहाण करून जखमी केले आहे. त्याच्या निषेधार्थ व आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीचे निवेदन फॉर्मफेडाच्या परभणी जिल्हा शाखेच्या वतीने परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे व पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांना शुक्रवार 30 ऑगस्ट रोजी निवेदन देण्यात आले. या प्रसंगी फॉर्मफेडा परभणी जिल्हाध्यक्ष अमोल भेडसुरकर, सचिव मिलिंद सावंत, आनंद भरोसे, विनय बाठिया, सुनील देशमुख, आकाश लहाने, उमेश शहाणे, हनुमान शिंदे, प्रभाकर मुरकुटे, विजय शर्मा, बसवराज शिवणकर, उमाकांत कोल्हे, सुनील चौधरी, दशरथ चौधरी, सुधीर देशमुख, शरण चौधरी, विजय देशमुख, अनुप कानेकर यांच्यासह अनेक पेट्रोल पंप चालक उपस्थित होते. यावेळी पेट्रोल पंप मालकांनी आपल्या भावना व्यक्त करत आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी फॉर्मफेडा संघटनेचे सचिव मिलिंद सामंत जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याशी घडलेल्या प्रकाराविषयी माहिती सांगताना.
नाहीत आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत. आम्ही SP साहेबांना भेटून निवेदन दिलं.
कधी? काल झाला का?
हा सर, परवा झाला सर.
काही जखम वगैरे लागला नाही?
हा, लागले सर. आमचं मॅनेजर ऍडमिट आहे, कर्मचारी ऍडमिट आहेत आणि गुन्हेगारी प्रवृत्ती, त्यांच्या घरातून वेपन वगैरे सापडले, पोलीसनं सर तलवार सापडली त्यांच्या इथे.
FIR दाखल.
सर, ह्याच्यामध्ये कठोरात कठोर कारवाई करण्याचे निर्देश आपण पोलिसांना द्यावेत ही विनंती साहेब.
मी DIG
आणि त्याच्यामध्ये हद्दपारीचे प्रस्ताव आहे साहेब त्याच्यामध्ये.
त्याचेच आहेत का?
त्यांच्यावर
2 वर्षापासून प्रलंबित.
हा, तर त्याच्यामध्ये साहेब त्यांच्यावर दोघं जणांवर हद्दपारीचे प्रस्ताव आहेत, तर ती तातडीने हे करावं अशी विनंती.
हे पण मार्गी लावू.
हो साहेब, हो.
हं? दोन्ही विषय घेऊ.
हो साहेब. आणि पेट्रोल पंपवाल्यांना जरा संरक्षण, भयभीत झाली साहेब जरा लोकं सगळे. सगळेच जण आले जिल्ह्यातून.
सर, पेट्रोल सर 24 तास चालतं, अत्यावश्यक सेवा आहे सर, दिवस रात्र काम करणार.
अत्यावश्यक सेवा आहे. आणि आम्हाला कंपन्याचे निर्देश आहेत की नॅशनल हायवेवरले पंप रात्रभर चालू आहे.
नाही, बरोबर.
हो, त्याच्यामुळे
पोलीसला रात्री राऊंड मारताना सांगायला पाहिजे.
हो, हो, हो.
निश्चित.
हा?
बोलतो, SPशी बोलतो.
Yes, sir.
त्यांच्या IG DIGशी पण बोलतो. हा.